नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, सगळ्यांना प्रश्न पडला असेल, अरे आपल्या DAचं काय झालं, बरोबर आहे की नाही? आणि ते किमान वेतन येणार होतं त्याचं काय झालं, त्याचं काय झालं का नाही? मित्रांनो, सगळ्या विषयी आपण माहिती देऊया. आज आपण मंत्रालयामध्ये मी आणि स्वतः त्या ठिकाणी उपस्थित होतो आणि महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक आणि जनरल कामगार संघटना अध्यक्ष लक्ष्मणराव भोसले साहेब हे सुद्धा उपस्थित होते. मंत्री महोदयांची भेट काही झाली नाही, परंतु पत्रव्यवहार जो आहे तो झाला आणि सुरक्षा रक्षकांच्या मागणी, सुरक्षा रक्षकांचे राहिलेले जे काही प्रश्न आहेत, जे प्रलंबित प्रश्न आहेत ते लवकरात लवकर झाले पाहिजेत याकरता बैठक आयोजित करण्याकरता मंत्री महोदयांना पत्र देण्यात आले. त्या पत्रामध्ये मित्रांनो प्रामुख्याने काय आहे, आपण तुम्ही म्हणाल असाल की किमान वेतन आणि त्याचं, तर या संदर्भामध्ये मी तुम्हाला सांगू इच्छितो. परंतु त्या पत्रामध्ये प्रथम जर काय असेल तर आपला सुरक्षा रक्षकांना जो खाकी गणवेश आहे तो खाकी गणवेश मंत्री महोदयांच्या हस्ते लवकरात लवकर वितरित करण्यात यावा याबाबत त्यांनी पहिली मागणी ठेवलेली आहे. मित्रांनो, तसेच महाराष्ट्रामधील सर्व जिल्ह्यातील सुरक्षा रक्षक मंडळामध्ये तातडीने त्या ठिकाणी जो स्टाफ आहे, जो स्टाफ वितरित केला पाहिजे, त्या ठिकाणी स्टाफच नाहीच, म्हणजे आपण अध्यक्ष नाही आहेत, सेक्रेटरी नाही आहेत, अकाउंट डिपार्टमेंट हे कोणत्याही डिपार्टमेंटला तिथं स्टाफ नाही आहे, तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये तिथे स्टाफ आहे, तो स्टाफ देण्यात यावा ही मागणी केलेली आहे. तसेच मंडळातील नोंदीत आस्थापना ज्या काय आहेत त्या नोंदीत आस्थापनावरती 1981चा आपला जो कायद्याचा कलम आहे ते त्या अंतर्गत म्हणजे कायद्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. मित्रांनो, ही कायद्याची अंमलबजावणी झाली तरच सुरक्षा रक्षक मंडळ हे सावध राहू शकतं. नोंदीत आस्थापना म्हणजे सुरक्षा रक्षक मंडळामध्ये नोंदीत आस्थापना आहेत आणि त्या ठिकाणी ठेकेदाराचे म्हणजे प्रायव्हेट सिक्युरिटी एजन्सीचे गार्ड जर काम करत असतील आणि आपले सुरक्षा रक्षक जर प्रतीक्षा यादीवरती राहत असतील तर मित्रांनो पहा काय हा दुजाभाव आहे. याकरता त्या ठिकाणी नोंदीत आस्थापनावरती तसेच सुरक्षा रक्षक मंडळाच्या महाराष्ट्रातील सर्व सुरक्षा रक्षकांना ESIC अंतर्गत किमान वेतनाची मर्यादा लागू आहे. तर सुरक्षा अधिकाऱ्यांना, आता सुरक्षा अधिकारी त्याच्यामध्ये नाही आहेत, बरोबर का? आणि सुरक्षा अधिकारी नाही आहेत आणि सुरक्षा पर्यवेक्षकसुद्धा त्याच्यामध्ये बसत नाही आहेत. तर त्यांच्या कुटुंबियांना मित्रांनो सध्या परिस्थिती अशी आहे की ESICमध्ये ते न बसल्यामुळे त्यांचा आणि त्यांच्या कुटुंबाचा सध्या हाल होते. तर मित्रांनो, यावरती एक वर्ष झालं सुरक्षा रक्षक मंडळाने म्हणजे कोणतीच गोष्टीचं हे केलं नाही आणि शासनानं सुद्धा त्याच्यामध्ये जो स्लॅब आहे ESICचा वाढणार आहे नक्की, पण केव्हापासून, लवकरात लवकर वाढणार आहे असं म्हणतात, पण सुरक्षा रक्षक मंडळाने लवकरच ते काय जे काही गोष्टी असतील ते शासनाने, सुरक्षा रक्षक मंडळाने व शासनाने लवकरात लवकर त्या सुरक्षा रक्षकाला न्याय मिळवून देण्याकरता लवकरात लवकर त्याच्यावरती पावलं उचलावीत. एकतर ESICचा स्लॅब वाढवणार आहे का ते सांगावं, अन्यथा नवीन कॅशलेस काहीतरी योजना किंवा इतर जे आपल्या आरोग्याविषयी त्यांच्या आणि त्यांच्या कुटुंबियांना संरक्षण मिळेल याविषयी लवकरात लवकर काहीतरी उपाययोजना कराव्यात. अशा भरपूरशा मित्रांनो त्यांनी जवळजवळ विषय त्याच्यामध्ये घेतलेले आहेत, 8-9 विषय घेतलेत. आता वेळेअभावी ते विषय मित्रांनो आपण जाणून घेऊयात त्यांच्याकडूनच, आपण साहेबांच्याकडून नक्कीच विषय जाणून घेऊया. अनुकंप तत्वावरती असतील. आता मित्रांनो आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये सध्या अनुकंप तत्वावरती म्हणजे जो सुरक्षा रक्षक म्हणजे ते मयत झाला असेल आणि त्या ठिकाणी त्यांच्या कुटुंबातील वारसाला पहिलं प्राधान्य दिलं जातं, सुरक्षा रक्षक मंडळामध्ये नोंदीत करून घेतलं जातं. परंतु असे काही सुरक्षा रक्षक आहेत की त्यांना त्या ठिकाणी येता येत नाही आहे किंवा त्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये ते काम करतायत परंतु पॅरालिसिस किंवा मेडिकली अनफिट ते झालेले असतील आणि मेडिकल अनफिट झाल्यामुळे त्यांच्यावरती त्यांचं जर कुटुंब जर राहत असेल आणि अशा वेळी जर कुटुंब कसं जगणार मित्रांनो, त्या ठिकाणीच त्या कुटुंबाचा जो काही मेन घटक आहे तो जर असा हे होत असेल, हॉस्पिटलायझेशन किंवा मेडिकल अनफिट असेल, पॅरालिसिस झालं असेल तर काय, तर मित्रांनो आहे की नाही प्रश्नचिन्ह. तर या संदर्भामध्ये सुद्धा मागे 2021मध्ये कामगार मंत्री महोदय त्यावेळी हसन मुश्रीफ साहेब होते आणि त्यांच्या दालनामध्ये ज्या बैठकीमध्ये हा प्रश्न झाला होता आणि त्यांनी हे आपण लवकरात लवकर लागू करूया, त्यासुद्धा कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे, हे झालं पाहिजे, हे त्या बैठकीमध्ये सुद्धा झालं होतं. परंतु ते कुठे राहून गेलं, शासन आदेश तर निघालाच नाही आहे आणि असंख्य असे कुटुंब आणि ते सुरक्षा रक्षक आत्ता अशी प्रतीक्षा करत आहेत की अशा घटना आहेत, ते नाईट ड्युटी करू शकत आहेत, परंतु त्यांचं कुटुंब कसं जगणार हा सुद्धा प्रश्न आहे, तो सुद्धा प्रश्न घेतलेला आहे. महाराष्ट्रातील लाखो सुरक्षा रक्षक मित्रांनो काम करतायत आणि त्या सुरक्षा रक्षकांना खरोखरच न्याय नाही आहे मित्रांनो. आणि न्याय मिळण्याअंतर्गत मित्रांनो 23वं कलम जे आहे ते 23वं कलम हटवा पहिलं, कारण त्याच्या अंतर्गत जे सूट घेतात आणि एजन्सीज त्या अंतर्गत सूट घेऊन नाना तऱ्हेचे प्रकार चालवतात आणि आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये सध्या पाहिलं गेलं तर मुंबई सुरक्षा रक्षक मंडळामध्ये वेटिंग आहे. आणि मित्रांनो या ठिकाणी आता गरज आहे, आस्थापना मागणी करत आहेत, परंतु सुरक्षा रक्षक पुरवू शकत नाहीत, कारण सुरक्षा रक्षकच नाहीत प्रत्यक्ष यादीवरती, मग त्या आस्थापनेला पुरवणार कसं? मग या ठिकाणी सुद्धा कामगार आपले प्रतिनिधी लक्ष्मणराव भोसले साहेब यांना शंका उपस्थित होते आणि असंख्य प्रतिनिधींना शंका उपस्थित होते, कामगार प्रतिनिधींना, की या ठिकाणी जर सुरक्षा रक्षकाची मागणी असेल, सुरक्षा रक्षक मंडळ देऊ इच्छित नसेल तर त्या ठिकाणी मग प्रायव्हेट ठेकेदाराकडून त्या एजन्सीकडून ती आस्थापना मागणी करू शकते आणि सुरक्षा रक्षक तिथं पुरवू शकत नाही. मग अशा काही गोष्टी होऊ शकतात का? मग याकरता काय करायला पाहिजे? याकरता कामगार मंत्री महोदयांच्याकडे मागणी करायला पाहिजे.
की जे खरोखरच ठेकेदाराकडे काम करणारे सुरक्षा रक्षक आहेत आणि त्यांनी मागणी केली की आम्हाला सुरक्षा रक्षक मंडळामध्ये नोंदीत करून घ्या, परंतु सुरक्षा रक्षक मंडळाने त्यांना नोंदीत नाही करून घेतलं. असे की असे सुरक्षा रक्षक आहेत महाराष्ट्रातील लाखो सुरक्षा रक्षक, त्यांनासुद्धा न्याय मिळू शकतो मित्रांनो. मुंबईमध्ये तर सध्या ही परिस्थिती आहे. बाकी इतर जिल्ह्यामधले जे काही परिस्थिती आहेत मित्रांनो, इतर जिल्ह्यामधले फारच वाईट परिस्थिती आहेत त्या त्या जिल्ह्यामधल्या. काही जिल्ह्यामधले मित्रांनो फार अशा परिस्थिती उद्भवत आहेत आणि त्या ठिकाणी आपले संजय दादा जाऊन आलेत, बरेचसेच कामगार प्रतिनिधी फिरून आले त्या ठिकाणी. त्याचा आढावा इतर जिल्ह्यामधला इतर सगळ्या काय गोष्टी लवकरच. आता तुम्ही म्हणाल की किमान वेतनाचं काय, मित्रांनो आज आम्ही भेटलो आणि किमान वेतनाचं असं आहे की ते अजूनपर्यंत झालेलं नाही, या महिना अखेरपर्यंत होईल असे आपल्याला माहिती मिळालेली आहे. आणि तो DAचं सुद्धा मित्रांनो आज आत्ता जो व्हिडिओ मी तुम्ही पाहताय तोपर्यंत तरी माझ्याकडे काही माहिती नाही आहे की ते सुद्धा काही अजून लागू केले किंवा काही नाही आहे. मित्रांनो जी काही माहिती होती ती तुमच्यापर्यंत मी पोहोचवली. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास मित्रांनो व्हिडिओ आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.